खोबरेल तेलामध्ये घरातील हा एक घटक टाका, मरेपर्यंत एकही केस पांढरा होणार नाही याची गॅरंटी आहे. एकदा करून तर बघा, कमालीचा तुम्हाला फरक जाणवेल. त्यासोबत पांढरे केस झाले असतील तर मुळापासून काळे करण्यासाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. एक दोन केस दिसायला लागली की हळूहळू खूप जास्त केस पांढरे होतात, केस गळती वाढते आणि केसांसंबंधित इतर समस्या देखील होतात. पण या उपायाने पांढरे केस काळे तर होणारच आहेत, त्यासोबतच केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील, तेही घरातीलच वस्तूंचा वापर करून. यामध्ये पूर्ण नैसर्गिक आपण सर्व वस्तू वापरणार आहोत आणि एकही रुपया खर्च होणार नाही. त्यामुळे आजच करून बघा, पूर्ण video step by step follow करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत साधारण एक दोन चमचे मेथीदाणे आणि इथे आज मेथीदाणे जे आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला थोडंसं बारीक करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर मेथीदाण्याचं पावडर असेल तर ते देखील तुम्ही इथे वापरलं तरी चालेल. मेथीदाणे खूप जास्त कडक असतात तर मिक्सरच्या भांड्यातही हे एवढं काही जास्त बारीक पावडर होत नाही, पण जेवढं होईल तेवढं आपण याला थोडंसं बारीक करूया. तर साधारण बघा दोन चमचे मेथीदाणे याचे इथे घेतलेले आहेत मी आणि आता मिक्सरमध्ये आपण याला फिरवून घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे याचं पावडर झालेलं आहे. जास्त बारीक थोडंसं फिरवलं असतं तर झालं असतं, पण नाही झालं तरी काही हरकत नाही, म्हणून मी थोडंसं याला मोठंच असं ठेवलेलं आहे. तर साधारण असं हे पावडर आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे जवस. तर बघा जवस जे आहे ना ते ते साधारण एक चमचा घ्यायचा आहे आणि इथे जे जवस आहे ना त्याला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. याची चटणी देखील बनवली जाते आणि जवसाचे ना जसं खाल्ल्यानंतर भरपूर फायदे आहेत तसंच केसांसाठी देखील भरपूर फायदे आहेत. एकदा वापरून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता जवस आपण टाकलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे आवळा. तर बघा इथे आवळ्याचं एकतर पावडर घ्यायचं किंवा असा वाळलेला आवळा आपल्याला घ्यायचा आहे. तर मी आवळा जेव्हा सीझनमध्ये असा आलता, स्वस्त होता, त्यावेळेस भरपूर असे आवळे वाळवून ठेवलेले आहेत. बाजारातही तुम्हाला वाळलेला हा आवळा मिळेल. साधारण एक आवळ्याच्या फोडी इथे आपल्याला लागणार आहेत, त्या देखील मिक्सरच्या भांड्यात टाकायच्या. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लवंग. तर लवंग बघा चार लवंग इथे मी घेतलेले आहेत, त्या देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही झालं तरी चालेल, असं ओबडधोबड का होईना याला आपण थोडंसं बारीक करणार आहोत. त्यानंतर बघा आता हे जवसाचं पावडर आणि मेथी दाण्याचं जे पावडर आहे ना तर त्याला आपण एकत्रच असं करणार आहोत. आणि हे ना तुम्ही प्रमाण कमी जास्त देखील करू शकता अगदी तुमच्यानुसार, पण हे जे मी बनवत आहे ना ते पुढचे सहा महिने तुम्हाला वापरता येईल एवढं बनतं. एका एक ते दोन व्यक्तीसाठी पुरेसं होतं सहा महिन्यांसाठी, त्यामुळे एवढंच बनवा सुरुवातीला. आणि तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल जास्त जणांसाठी तर अगदी तुम्ही सर्व वस्तूंचं प्रमाण थोडंसं जास्त घेऊन याला बनवू शकता. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहेत काळे तीळ. तर काळे तीळही आपल्याला नक्की वापरायचे आहेत आणि पांढरे तिळाऐवजी काळे तीळ वापरून बघा, खूप चांगला याचा फायदा होतो. आणि या सर्व वस्तू एकतर आपल्या घरामध्ये सहज मिळतात किंवा किराणा मालाच्या दुकानात स्वस्तात कुठेही मिळतात, त्यामुळे एकदा नक्की याला बनवा. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता, तर कढीपत्ता आपल्याला ओला घ्यायचा नाही, त्यामुळे मी वाळलेला कढीपत्त्याला बारीक असा चुरा करून घेतलेला आहे. काही नाही, कढीपत्ता घ्यायचा उन्हामध्ये किंवा असं सावलीला घरामध्ये ठेवायचा उघडाच, तर तो वाळतो आणि वाळल्यानंतर त्याला असं थोडं चुरगळून त्याचं आपल्याला थोडासा चुरा करायचा आहे. तर हा कढीपत्त्याचा जो चुरा आहे तो मी असाच तयार करून ठेवलेला आहे, जास्त थोडासा त्यामुळे वापरत आहे. तुम्ही इथे फ्रेश कढीपत्ता देखील वापरू शकता, पण कसं आपण यामध्ये ओलसर वस्तू एकही वापरणार नाही, त्यामुळे मी इथे कढीपत्त्याचं हे पावडर घेतलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही पण या गोष्टीची काळजी घ्या. वेळ नसेल तर स्किप केलं तरी चालेल, पण वेळ असेल तर नक्की कढीपत्ता वापरा, खूप चांगला रिझल्ट येतो केस काळे करण्यासाठी आणि इतर केसांसंबंधी समस्या दूर करण्यासाठी. तर बघा, सर्व गोष्टी यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स केलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला एखादं लोखंडी भांडं घ्यायचं आहे, कढई, तवा असं काही घेऊ शकता. नसेल लोखंडी भांडं तर इतर कोणतं तरी भांडं वापरा. गॅस आपल्याला फुल करायचा आहे. फुल गॅसवरती आपण या सर्व वस्तू ज्या आहेत यामध्ये टाकलेल्या चांगल्या हलवून यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याला बनवण्यासाठी अजिबात जास्त वेळ जात नाही, जास्तीत जास्त पाच ते सहा मिनिट लागतात. आणि यामध्ये जसं आपण फुल गॅसवरती याला करतो तर अजूनच कमी वेळात हे तयार होतं. फक्त काय करायचं, याला एक जीव चांगलं एक सर्व बाजूंनी असं हे थोडंसं भाजल्या गेलं पाहिजे, यामुळे त्याला हलवत राहायचं थोड्या थोड्या वेळानंतर. आणि बघू शकता यामध्ये असा काळसरपणा यायला सुरुवात झालेली आहे, धूरही चांगलाच निघत आहे. अजून याला आपण यामध्ये जो हिरवटपणा दिसत आहे तो संपेपर्यंत, याला काळंकुट्ट होईपर्यंत चांगलंच आपण यावरती भाजून घेणार आहोत. तर फुल गॅसवरती केल्यामुळे अगदी लवकर ही प्रोसेस होते. तर बघू शकता अजूनही थोडंफार यामध्ये कढीपत्त्याचे जी पानं आहे त्याचा हिरवटपणा दिसत आहे. तर अशा प्रकारे याला चांगलं काळंकुट्ट होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. अजून बारीक पावडर केलं तर लवकर हे अजून भाजल्या जातं, त्यामुळे अगदी तुमच्यानुसार आहे, कमी जास्त वेळ लागू शकतो. आता बघा, यानंतर आपल्याला हे चांगलं असं काळसर झालं की यामध्ये टाकायचं आहे तेल. तेल कोणतं इथे वापरू शकता, इथे मी वापरत आहे खोबरेल तेल, पण तुम्हाला जर इतर कोणतं तेल वापरायचं असेल तर तुम्ही वापरलं तरी चालतं, पण खोबरेल तेल एकतर बेस ऑइल म्हणून चांगला याचा वापर होतो, तर मी खोबरेल तेलच इथे वापरणार आहे आणि सर्व ठिकाणी उपलब्ध देखील होतं आणि चांगलं देखील आहे केसांसाठी. त्यामुळे खोबरेल तेल साधारण दोन कप इथे मी घेतलेला आहे आणि पूर्ण खोबरेल तेल यामध्ये दोन कप टाकून याला चांगलं आपल्याला असं थोडंसं अजून गरम करायचं आहे. तर याला बघा जास्त नाही तेल टाकल्यानंतर गरम करायचं, अगदी थोडा वेळ, म्हणजे अगोदर जर आपण चांगलं याला असं काळसर करून घेतलेलं असेल तर जास्तीत जास्त एखादा मिनिट याला तेल टाकल्यानंतर गरम करायचं, म्हणजे कसं तेलामध्ये या सर्व गोष्टींचा अर्क पूर्णपणे येतो आणि हे जे तेल आहे ना खूप छान रिझल्ट देतं आणि अगदी स्त्री पुरुष कोणीही याचा वापर करू शकतो.
मी तर म्हणेल पांढरे केस नसतील तरीही वापरा, कारण की भविष्यात कधी केसांसंबंधी तुम्हाला समस्या येणार नाहीत. त्यासोबतच याला आपल्याला आता बघा झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर याला गाळून घ्यायचं. आता गाळल्यानंतर एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता आणि चांगलं हे कडकडीत गरम असल्यामुळे अजिबात खराब होत नाही. यामध्ये आपण पाण्याचा असा कोणताच मॉइश्चरचा भाग असलेल्या वस्तू वापरल्या नाही, त्यामुळे भरपूर दिवस टिकतं, अजिबात खराब होत नाही. आता याला केसांवरती कधी कुठे कसं लावायचं हे देखील मी तुम्हाला लावून दाखवणार आहे. पण बघू शकता हे आपलं तेल कोकोनट ऑइल होतं साधं प्लेन आणि ते किती छान काळं कुट्ट झालेलं आहे. आणि याचा जो फरक आहे ना तो तुम्हाला पहिल्या दिवशीच बघायला मिळतो. वाटलंच तर तुम्ही अर्ध्या केसांवरती याला लावा आणि अर्ध्या लावू नका, तुम्हाला जाणवेल की आपले जे केस आहेत ना खूप जास्त जे रुक्ष झालेले असतात तर ते खूप छान स्मूथ सिल्की जाणवतात आणि शायनी देखील होतात. आणि जसं पांढऱ्या केसांवरती तर नक्कीच हे काम करणारच आहेत. आणि इथे बघा आता याला मी व्यवस्थित असं गाळून घेतलेलं आहे. आणि हो, कधीही बघा खूप वयामानानुसार पांढरे केस झालेले काळे होणं म्हणजे थोडासा वेळ लागू शकतो, लेंथी प्रोसेस असू शकते. पण कमी वयातच ऐनवेळीच तुमचे जर केस पांढरे होत असतील तर त्यावरती नक्की हे तुम्हाला कामी येईल. आणि एकदा तुम्ही वापरून बघा, असं नाही की अगदी लावलं की पांढरे केस काळे दिसायला लागतील. यामध्ये आपण काही डाय केमिकल असं वापरलेलं नाही, पण याला तुम्ही जर आठवड्यातून दोन वेळा वापरलं तर अगदी एक दोन आठवड्यामध्येच तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. आणि बघा केसांवरती कसं लावायचं आहे, खूप जास्त असं लावायचं नाही, अगदी थोडं थोडंसं हातांवरती घ्यायचं आणि अशा प्रकारे केसांच्या मुळाशी केसांवरती आपल्याला हे अप्लाय करायचं आहे. अगदी थोडासा हात पुसल्यासारखं करायचं, जिथे पांढरे केस आहेत त्या ठिकाणी थोडं जास्त लावलं तरी चालतं. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.